हा एक आपला कलमाचा आंबा आहे. आमच्या वाडीच्या शेजारीच आपला हा आंबा आहे. माझ्या वडिलांनी एक वीस ते पंचवीस वर्षापूर्वी हा आंबा लावलेला आहे. आज वडील जाऊन पंधरा वर्ष झाली तरी पण त्याचा फळ चांगल्या प्रकारे फल मिळतं आहे आम्हाला. आज वडिलांनी त्यावेळी तो आंबा लावला, पण त्याचा आज फळं आम्ही अजूनही खातो आहे. आणि प्रत्येक वर्षी बऱ्यापैकी हा येतो आंबा. वाडीपासूनच एक शंभर ते दोनशे फुटाच्या अंतरावरती आंबा आहे. आणि माझ्या बहिणीचे मिस्टर हे आंबे काढत आहेत. अशा प्रकारे आपण पाहू शकता आजूबाजूला आमचे थोडीशी जमीन आहे, ते पण आपण दाखवत आहे. तिथे पण आपण काजूचे रोपं वगैरे लावलेले आहेत. कंपाऊंडवर आपण बघू शकता. ही वाडीच्या शेजारीच ही जमीन आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला शंभर दोनशे तरी आंबे भेटतात प्रत्येक वर्षी. आज वडिलांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये लावून ठेवलं, पण त्याचा फायदा आज आम्हालाही होतो आहे. आज वडील जाऊन पंधरा वर्ष झाली तरी पण आम्ही त्याच्यावर चांगलं फळं आम्हाला मिळत आहेत. तर बंधूंनो, केली तर केलं तर सर्व काही मिळतं, फक्त आपण करायला पाहिजे. धन्यवाद.